महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
माननीय आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा पुणे शहर रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समितीच्या वतीने जाहीर सत्कार. पदाधिकाऱ्यांनी केला पेढे वाटून आनंद उत्सव साजरा. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी नुकताच प्रशासनाने आकारलेला लेट पासिंगचा दंड प्रतिदिन पन्नास रुपये रद्द करण्यात यावा हा विषय विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करून हा जुलमी दंड माफ करण्यासाठी रिक्षा चालकांचा आवाज बनून मोलाचे सहकार्य केल्याबद्दल पुणे शहर रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समितीच्या वतीने आमदार माननीय श्री सिद्धार्थ शिरोळे साहेबांना रिक्षाची प्रतिकृती भेट म्हणून देण्यात आली. त्याचप्रमाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी, जिल्हा अधिकारी, परिवहन आयुक्त, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांशी प्राधान्याने व सकारात्मक चर्चा करून प्रतिदिन पन्नास रुपये दंड माफ करण्यासाठी जे मोलाचे सहकार्य केले त्याबद्दल पुणे शहर संयुक्त कृती समितीच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार समारंभ संपन्न करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी हा माझा माझ्या कार्यकाळातील सर्वात मोठा सन्मान असून माझ्या हातून जे पुण्याचे काम झालं त्याबद्दल मी स्वतःला फार भाग्यशाली समजतो असे सांगितले. भविष्यकाळात मी रिक्षा व्यावसायिकांच्या व चालकांच्या कुठल्याही समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहील असे आश्वासन सुद्धा शिरोळे साहेबांनी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिले. पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशनचे अध्यक्ष त्याचप्रमाणे समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांनी आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी पुणे शहरातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बावीस लाख रिक्षा चालकांसाठी हा दंड माफ करून न भूतो न भविष्यती असे एक सत्कर्म केल्याचे सांगितले. रिक्षा चालक या उपकारांची नक्की परतफेड करतील असे आश्वासन सुद्धा आनंद तांबे यांनी दिले. या प्रसंगी पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशनचे सल्लागार प्रकाश झाडे, विद्यार्थी वाहतूक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष बापू भावे, सावकाश रिक्षा संघटनेचे अध्यक्ष प्रदीप भालेराव, भाजप वाहतूक आघाडीचे अध्यक्ष अंकुश नवले, शिवनेरी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष अशोकराव साळेकर, संस्थापक आबा बाबर, आझाद हिंद से रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीकभाई पटेल, खड्डा गॅरेज पदाधिकारी अल्ताफभाई शेख, तुषार पवार, संजय केकान व असंख्य रिक्षाचालक बहुसंख्येने उपस्थित होते. पुणे शहरासह महाराष्ट्रातील बावीस लाख रिक्षा चालक मालकांच्या वतीने आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री व ज्यांनी ज्यांनी या कामी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आनंद तांबे व संयुक्त कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मानले.
दादा.
फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअल हे करून घेणं हे कंपल्सरी असतं. रिन्युअल हे बऱ्याच वेळा वेळेत होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शासनाने प्रत्येक दिवशी पर दिवशी त्यांना पन्नास रुपयाचा दंड आकारला जातो, समजा रिन्युअल वेळेत झाले नाही तर. अध्यक्ष महोदय, रिक्षावाल्यांचं तसंही हातावरचं पोट असतं आणि हे सगळे त्यांचे खर्च वगळल्यानंतर कुठे तर फिटनेस रिन्युअलला त्यांना तरतूद करता येते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा त्यांच्यावरती एक मोठा अन्याय आहे.
मागण्यावर पहिल्यांदा घेतोय, त्यात क्लब करू देता येईना म्हणून.
अध्यक्ष महोदय, आज पुण्यात कलेक्टर ऑफिस समोर रिक्षावाल्यांचं धरणे आंदोलन हे चालू आहे. तेव्हा माझी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअलचा जो दंड प्रतिदिन पन्नास रुपये आकारला जातो हा शासनाने तातडीने रद्द करावा.
मागण्यावर पहिलं घेतोय, मागण्यावर पहिल्यांदा नाव घेतोय, वर घेतोय, त्यात क्लब करा म्हणलं, त्याच्यात क्लब करता येते ना.
विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहन चालक वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या पंधरा वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन पन्नास रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आणि या निर्णयामुळे महाराष्ट्रातील रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील किंवा इतर वाहनधारक यांना एक मोठा दिलासा त्या माध्यमातून मिळणार आहे.